ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला. भारतानं बेचिराख केलेल्या तळांची माहिती भारतीय सैन्याकडून देण्यात आली, पण प्रत्यक्षात भारतीय सैन्याने केलेल्या कारवाईची तीव्रता अधिक असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे पाकिस्तानच्या अधिकृत डोझियरमधूनच हा माहितीचा उलगडा झाला. पाकिस्ताननं ऑपरेशन बुनियान उन मरसूरवर डोझियर जारी केला आहे. भारतीय सैन्य दलांनी सांगितलेल्या ठिकाणांपेक्षा किमान 8 जास्त ठिकाणांवर हल्ले झाले असल्याचा उल्लेख डोझियरमध्ये आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरची तीव्रता आणि त्या माध्यमातून झालेल्या पाकिस्तानचं नुकसान अधिक असल्याचं स्पष्ट झालं. याच कारणामुळे पाकिस्ताननं भारताकडे युद्ध थांबवण्याची विनंती केली. यानंतर भारतानं शस्त्रसंधी करत संघर्ष थांबवला. पाकिस्तानी डोझियरमध्ये नकाशा देण्यात आला आहे. पेशावर, जंग, सिंधमधील हैदराबाद, पंजाबमधील गुजरात, गुजरांवाला, बहावलनगर, अटक आणि चोरमध्ये हल्ले झाल्याची माहिती नकाशाच्या माध्यमातून देण्यात आली. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय सैन्याने एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. त्यात सैन्याकडून लक्ष्य करण्यात आलेल्या ठिकाणांची माहिती देण्यात आली. त्यामध्ये या ठिकाणाचा उल्लेख नव्हता. याचा अर्थ भारताने केलेल्या कारवाईची तीव्रता बरीच अधिक होती. दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केल्याचं भारताकडून सांगण्यात आलं. यानंतर आता पाकिस्तानच्या डोझियरमध्ये आणखी 8 ठिकाणांचा उल्लेख आहे. पहलगाममधील 22 एप्रिलला दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करत 26 निष्पाप नागरिकांचा जीव घेतला. येथील बहुतांश जण पर्यटक होते. पहलगामचा बदला घेण्यासाठी 7 मे रोजी ऑपरेशन सिंदूर हाती घेण्यात आलं. भारतीय सेनेनं आंतरराष्ट्रीय सीमा न ओलांडता पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्र आणि ड्रोनद्वारे हल्ले करण्यात आले. प्रत्युत्तरादाखल पाकिस्ताननं भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारतानं बहुतांश हल्ले हाणून पाडले. भारताने ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा केवळ दहशतवादी तळापर्यंत मर्यादित ठेवला होता, पण पाकिस्ताननं भारताच्या सैन्य तळांवर हल्ले सुरू करताच भारतानेही ड्रोन हल्ले सुरू केले. पाकिस्तानची हवाई सुरक्षा यंत्रणा निष्प्रभ करत भारतीय ड्रोन्सनी 11 हवाई तळांवर हल्ले केले. चकलाला, मुरीद, सरगोधा यासारख्या महत्त्वाच्या तळांना लक्ष्य करण्यात आलं.